शेतकरी मित्रांनो, आता राहिला तुमचा प्रश्न की जे काही सोयाबीनची अतिरिक्त वाढ झालेली आहे ते आपण नियंत्रणात कशा पद्धतीने आणू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, हे नियंत्रण आणण्यासाठी दोन प्रोडक्टचा आपण इकडे वापर करू शकतो.
मजाक नहीं, अबे हंसो मजा।
ते दोन प्रोडक्ट आपल्याला कोणत्याही कॉम्बिनेशनमध्ये आपण त्याचा वापर करू शकतो. त्यातलं सगळ्यात जे पहिलं प्रोडक्ट आहे शेतकरी मित्रांनो, ते म्हणजे आहे सिजेंटा कंपनीचं कल्टर. शेतकरी मित्रांनो, बरेचसे शेतकरी जे काही त्यांची सोयाबीन पीक वाढली असतात त्याचा नियंत्रण आणण्यासाठी कल्टरचा वापर करत असतात. आता कल्टरचे आपल्याला काय फायदे होत असतात हे सुद्धा आपण इकडे जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, सिजेंटाचं जे काही कल्टर आहे शेतकरी मित्रांनो, याचा वापर वाढ शक्यतो वाढ थांबवण्यासाठी केला जात असते किंवा जे काही व्हेजिटेटिव्ह ग्रोथ आपल्या पिकामध्ये खूप मोठ्या प्रमाणात होत असते त्याला नियंत्रणात आणण्यासाठी कल्टरचा वापर बरेचसे शेतकरी करत असतात. शेतकरी मित्रांनो, कल्टरचा वापरामुळे काय होते, वाढ नियंत्रणात आणते आणि जे काही समोर जे काही खालतून व्हेजिटेटिव्ह ग्रोथ होणारे असते ते फुटव्याच्या रूपात आपल्याला पाहायला मिळते. याच्यामुळे फुलांची संख्या झालं किंवा फुटवे आपल्याला वाढलेले पाहायला मिळतात. सोबतल्या सोबत शेतकरी मित्रांनो, कल्टरमध्ये आपल्याला जे काही फंगस लॉक करण्याची टेक्निक सुद्धा पाहायला मिळते, ज्याच्यामुळे बरेचसे शेतकरी कल्टरचा वापर करत असतात. पण शेतकरी मित्रांनो, याचा वापर करत असताना यांचा प्रमाण योग्य पद्धतीने घेणं खूप महत्त्वाचं आहे. नाहीतर अशा पद्धतीने जे काही वाढ रोधक असतात ना त्यांचं प्रमाण जर अचूक झालं तर आपल्या पिकामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात नुकसान देखील पाहायला मिळू शकते. म्हणून शेतकरी मित्रांनो, यांचा अशा प्रोडक्टचा वापर करत असताना योग्य प्रमाणात त्याचा वापर करणं तिकडे खूप महत्त्वाचं ठरतं. तर शेतकरी मित्रांनो, आपण वाढ थांबवण्यासाठी सोयाबीनची अतिरिक्त वाढ जी काही झालेली आहे तिला रोखण्यासाठी आपण कल्टरचा वापर तिकडे करू शकतो. आणि त्याचा वापर करत असताना शक्यतो शेतकरी मित्रांनो आपण पाच एम एल प्रति पंधरा लिटरच्या पाण्यासाठी आपण त्याचा वापर तिकडे केला गेला पाहिजे, ज्याच्यामुळे तुम्हाला चांगल्या पद्धतीचा फायदा झालेला पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, आणि कल्टर तुम्ही जे काही तुमचं कॉम्बिनेशन आहे दुसरं, जे काही सोयाबीनला तुम्ही दुसरी फवारणीचं व्यवस्थापन करणार असाल ना, तुमची सोयाबीनची वाढ झपाट्यानं झालेली आहे, अशा वेळेस तुम्ही कोणत्याही कीटकनाशकासोबत, बुरशीनाशकासोबत किंवा बायोस्टिम्युलंटसोबत तुम्ही याचा वापर करू शकता. पण शक्यतो बायोस्टिम्युलंट घ्या नको, कारण तो तुमचा अतिरिक्त एक खर्च होऊन जाईल. म्हणून तुम्ही कल्टर, एक इन्सेक्टिसाइड आणि एक फंगिसाइड तुम्ही इतकंच कॉम्बिनेशन करून आपल्या पिकावर तुम्ही याचा वापर करू शकता. दुसरं म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुम्ही यामध्ये टाबोली जे काही सुमिटोमो कंपनीचं आपल्याला पाहायला मिळतं तुम्ही त्याचा वापर करू शकता. याचा सुद्धा वापर सेम पद्धतीने होत असतो. वाढ थांबवण्यासाठी टाबोलीचा वापर बरेचसे शेतकरी करतात आणि याचा वापर करत असताना जवळजवळ आपण तीन एम एल या प्रमाणात केला गेला पाहिजे, तर तुम्हाला चांगल्या पद्धतीचा फायदा झालेला पाहायला मिळेल. पण शेतकरी मित्रांनो, याचा वापर करत असताना मी तुम्हाला वारंवार सांगितलेली एक गोष्ट आहे, याचं प्रमाण योग्य पद्धतीने घ्या, कारण बऱ्याचदा काय होतं, तुमचं पंप हे वीस लिटरचे असतात, कोणाचे पंप पंधरा लिटरचे असतात, कोणत्या शेतकऱ्याचे अठरा लिटरचे असतात. अशा वेळेस प्रमाणामध्ये गडबड वाहता बिलकुलही कामा नये. म्हणून तुम्ही एकदा प्रमाण योग्य पद्धतीनं चेक करून घ्या किंवा एकदा विचारून घ्या, त्यानंतरच तुम्ही अशा प्रोडक्टचा तिकडे आपल्या शेतामध्ये वापर करा. आणि वापर करत असताना जेव्हा तुम्हाला वाटत असेल की आपलं पीक हे खूप झपाट्यानं वाढत आहे बा, त्याच वेळेस तुम्ही याचा वापर करा, अन्यथा याचा वापर करणं शक्यतो टाळा. शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला Subscribe करायला नक्कीच विसरू नका. धन्यवाद.